मृत्यू लोकामध्ये येऊन तुम्हा मला काय करायचं आहे तर ते देवाचं नामस्मरण करायचं आहे, ते देवाचं हरिकथा करायची आहे. तुकोबारायांनी तीनच मुद्दे सांगितले या अभंगामधून. किती? भुका विठाला विठाल. तर तुकोबारायांनी ह्या अभंगामधून तीनच मुद्दे सांगितले. काय? सदा नाम घोष करू हरिकथा, तेने सदा चित्त समाधान. काय सांगितलं तुकोबारायांनी की तुम्ही काय करा तर सदा त्या देवाचं चिंतन करा, सदा त्या देवाची हरिकथा करा, त्याने काय होणार आहे तर तुम्हाला समाधान भेटणार आहे. समाधान भेटतं का हो तुम्हा आम्हाला? भेटतं का? सुख भेटतंय का? नाही. मग तुकोबारायांनी तेच सांगितलंय, तुम्हाला जर सुख पाहिजे असेल ना तर यात तुम्हाला सभा मंडपात यावं लागेल, तुम्हाला त्या देवाचं नामस्मरण करावं लागेल. दुसरा मुद्दा तुकोबारायांनी काय सांगितलं बरं? सर्व सुख न्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भर डुलत सो. मी आनंदाने, तुम्हाला आनंद केव्हा होतो बरं? जेव्हा एखादी गोष्ट तुमच्या मनासारखी झाली तेव्हा आनंद होतो, की एखादी गोष्ट तुमच्या मनासारखी नाही झाली तेव्हा आनंद होतो? केव्हा आनंद होतो महाराज? मनासारखी झालं, बरोबर. मग तुकोबाराय तेच म्हणतायत की मी आनंदाने डुलतोय का तर मला माझा देव भेटलाय, मला जे पाहिजे होतं ह्या मृत्यू लोकामध्ये येऊन ते मी साध्य केलंय, म्हणून मी आनंदाने डुलतोय. असोईसा कोठे आठवची नाही, देहीच विदेही भोगू दशा. तुकोबारायांनी या देहामध्येच विदेही दशा भोगलेली आहे. म्हणजे काय बरं? पहा, आपल्या विदेही अवस्था भोगली आपल्या मांदळीला ते आत्माराम बाबा माहिती आहेत का सगळ्यांना? जिवंत आहेत ना ते, पण त्यांनी विदेही अवस्था भोगली. तुकोबाराय म्हणतात मी जिवंत असतानाच मी विदेही अवस्था भोगली आहे, म्हणून मला मी पाप केल्याचा आणि मी पुण्य केलेल्याचा मला काहीही उपयोग नाही, कारण मी कसं झालोय तर अग्निरूप झालेलो आहे. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. विठ्ठल. मला इथं वास्तविक पाहता अभंगाला सुरुवात करण्या अगोदर अल्पासा परिहार देणं हा संप्रदायाचा नियम आहे. सालाबाद प्रमाणे चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह कितवं वर्ष आहे बाबा? बेचाळीस वर्ष आहे का? तुमचं अगदी इवलीशा रोपापासून अगदी मोठं झाड तयार झालेलं आहे. खरंच बाबांचं कौतुक आहे की बेचाळीस वर्ष कोणाचाही सप्ताह टिकत नाही महाराज. दोन तीन वर्ष लोक जास्तीत जास्त करतात, परत त्यांच्याच्यानी होतच नाही. सप्ताह करायचं सोपं आहे का?
सोपं आहे का? आपण फक्त येतो, कीर्तन ऐकतो, जेवण करतो, माघारी निघून जातो, बरोबर ना? सप्ताह करायला तुम्हाला काय वाटतं, येतेत महाराज लोक, करतेत कीर्तन, तुम्ही काय जेवताय आणि जाताय घरी. पण सप्ताह करायला काय काय लागतं ते बाबांनाच माहितीये, काय काय गोळा करावं लागतं हे फक्त बाबांनाच माहितीये. त्याच्यासाठी आठ तास लागतो. खरंच बाबा मानाव तेवढे आभार आहेत तुमचे. विठ्ठल विठ्ठल. आणि या कीर्तन सेवेत या सप्ताहातील पहिल्या दिवसाची सेवा मजसारख्या भाग्यवंताला भेटली. पहा, मी स्वतःला भाग्यवान समजते, पामर नाही. आता तू आता तुम्ही म्हणाल तू कसं काय स्वतःला भाग्यवान समजते? कारण आज मला या नारदाच्या गादीवर उभा राहण्याचा मान मला मिळाला. श्रीपाद बाबांसारखे, रामदास बाबांसारखे महात्मे माझ्या जीवनात आले. तुमच्यासारख्या लोकांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजते. विठ्ठल. तर मला एक सांगा, तुम्ही आम्ही तर कशाला आलोय? कशाला? जेवायला. हा, काही काही मंडळी तर नेमकं कीर्तन संपायच्या वेळेस येणार जेवायला, बरोबर ना? काय फकराबाद कर तुम्ही आम्ही या सप-, सप्ताह कशासाठी करायच्या बरं? टाइमपास म्हणून करायचा आहे का? नाही का तुमच्या गाठी पडत नाहीत म्हणून करायचं आहे? सप्ताह का करायचा आहे? तर तुमच्या चालू आयुष्यामध्ये तुम्ही कधीतरी देवाचं चिंतन करावं, कधीतरी तुम्हाला त्या देवाची आठवण व्हावी, कधीतरी तुम्ही त्या देवापाशी दोन मिनिटं डोळे झाकून बसावं, म्हणून हा सप्ताह करायचा आहे. विठ्ठल. पहा, परमार्थ करण्यासाठी सुद्धा रीत लागते, बरोबर ना? जसं एखादी भाजी करायची महिला मंडळ, आता इथं महिला मंडळच जास्त आहेत. आता जसं आपल्याला एखादी भाजी करायची, समज वांग्याची भाजी करायची, काय काय लागतं? वांग्याची भाजी करायची म्हणल्यावर वांग लागणार, मसाला, मीठ, तेल, मिरची, अजून पाणी, सगळं लागणार. पण त्याच्यासाठी अगोदर काय लागणार? सुगरण तर पाहिजे ना. सुगरणच नसेल तर तुमची भाजी होणार आहे का?
नाही होणार. तसं परमार्थ करायचा आहे, मग परमार्थासाठी काहीतरी रीत पाहिजे ना, मग काहीतरी रीत असेलच ना परमार्थासाठी. पहा, असंच एक माकड फिरत फिरत आलतं गावात आणि ते नेमकं असं दुकानाखाली किराणा दुकान होतं आणि त्याच्या झाडावरती जाऊन बसलं. आता झाडावरती जाऊन बसलं, खाली त्याला दिसला नारळ. तर मारुती रायाचं मंदिर होतं पुढं, लोकांनी नारळ वाहिले होते, त्यांनी पाहिला.
सर्व चुकलालो सर्व अलंकार, सर्व चुकलालो सर्व अलंकार, सर्व चुकलालो सर्व अलंकार, सर्व चुकलालो सर्व चुकलालो सर्व अलंकार, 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 सर्व सर्व चुकलालो सर्व अलंकार, सर्व चुकलालो सर्व अलंकार, सर्व चुकलालो सर्व चुकलालो सर्व अलंकार, सर्व चुकलालो सर्व अलंकार, सर्व चुकलालो.
पहा, हे सुख ना फक्त त्यांच्यासाठी एकदा वाजवा, त्यांनी वाजवलं ना. पहा, हे सुख आहे ना फक्त इथंच आहे. तुम्हाला काय वाटतं असेल स्वर्गात सुख आहे? नाही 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 नाही. संत सुद्धा काय म्हणतात की इथंच सुख आहे आणि तुम्हाला सुख पाहिजे ना तर ते इथंच आहे. इथं फक्त काय करा, आनंद घ्या त्या सुखाचा. विठाला विठाला. आणि तुम्हाला जर आनंद घ्यायचा असेल ना तर आमचे विदर्भरत्न गायन कोकिळा जे शेगाववरून आलेत महाराज माझ्यासाठी, तर एकदा पिंगळा होऊन जाऊ दे महाराज.
हे जरी नाही काल तरी दुसरं येईन, हे जरी नाही काल, हे जरी नाही काल तरी दुसरं येईन, हे जरी नाही काल. सर्वांनी टाळी वाजवा. तर ते शेवटी बा काळ बांधून नेईन, तर ते शेवटी बा काळ बांधून नेईन,
शेवटी बा काळ बांधून नेईन, तर शेवटी बा काळ बांधून नेईन.
आमचं काय बाजाईल,
आमचं काय
बाजाईल, काय बाजाईल,
पिंगळा
पिंगळा पिंगळा पिंगळा पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी, बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
वर्तमान खोटे तुमचे वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे.
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे.
पिंगाग बाई पिंगाग, पिंगाग बाई पिंगाग,
पिंगाग बाई पिंगाग, पिंगाग बाई
पिंगाग बाई पिंगाग, पिंगाग बाई पिंगाग,
पिंगाग बाई पिंगाग, पिंगाग बाई.
अवघा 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 अवघा
अवघा अवघा
अवघा दगड धिंगाणा, अवघा दगड धिंगाणा, अवघा दगड धिंगाणा. वाग्या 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 प्रेम नगरावारी, सावध होऊन भजने लागा देव करा कैवारी. माझ्या माझ्या मल्हारीची माझ्या खंडोबाची वारी, हे माझ्या मल्हारीची माझ्या खंडोबाची वारी, माझ्या मल्हारीची माझ्या खंडोबाची वारी, माझ्या मल्हारीची माझ्या खंडोबाची वारी. बोल बोल रे पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोल रे पिंगळा महाद्वारी.